नमस्कार. लातूर शहर विधानसभा मतदारसंघात एक अत्यंत धाडसी आणि फक्त धाडसीच नाही तर घराघरात आणि मनामनात ज्यांचं नाव आहे, लोकाच्या सुखदुःखात अडचणीत धावून जाणारे, ज्यांना सगळेजण विनोद भाऊ म्हणून ओळखतात, त्यांना वंचित आघाडीची उमेदवारी मिळालेली आहे. आणि आपण जाणून घेऊया की लातूर शहर विधानसभा मतदारसंघ त्यांच्या संकल्पनेतून कसा आहे, लातूरच्या काय समस्या आहेत, त्या का निवडणूक लढवत आहेत, या संदर्भात आपण सविस्तर विनोद भाऊचं म्हणणं ऐकून घेऊया. नमस्कार विनोद भाऊ.
नमस्कार,
Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत करत असताना आपण वेगवेगळ्या सामूहिक विवाह, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम, लोकांना रोजगार निर्मितीचे कार्यक्रम, त्याचबरोबर अन्यायाविरुद्ध जनजागृती करत असताना असं काय घडलं की तुम्ही अचानक या ठिकाणी वंचित आघाडी प्रकाश आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वात प्रवेश केला आणि तुम्हाला उमेदवारी मिळाली?
धन्यवाद.
नेमकं काय समस्या आहेत किंवा कशासाठी तुम्ही हे निवडणूक लढवत आहात?
नमस्कार. आपल्या मराठवाडा यूट्यूब चॅनलने माझी मुलाखतीसाठी निवड केली त्याबद्दल बद्दल जी आपलं मनापासून आभार मानतो. आज तुम्ही पाहताय लातूरच्या समस्याचा भंडार आहे लातूरमध्ये. मग सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणली तर लातूरच्या कचऱ्याची समस्या. तुम्ही पाहताय आज गल्लोगल्ली गावोगावी कचऱ्याचे ढीगचे ढीग साचलेले आहेत. सांगायचं म्हटलं तर ही समस्या महानगरपालिकेची समस्या महानगरपालिकेनं सोडवली पाहिजे. पण एक आमदार म्हणून आज प्रशासन लागून आपल्या महानगरपालिकेला तीन ते चार वर्षाच्या जवळजवळचा कालावधी झालेला आहे आणि त्या ठिकाणी सगळं कंट्रोल ते असतं म्हणजे लातूरच्या आमदारावर. आज आमदार म्हणून तुमचं काम सर्व स्तरात असलं पाहिजे. मग ते कचऱ्याचं नियोजन असेल, लातूरच्या ट्रॉफिकचं नियोजन असेल, लातूरच्या आज वाढत्या गुन्हेगारीचं नियोजन असेल. आज तुम्ही पाहताय प्रत्येक क्षेत्रामध्ये कुठं ना कुठं स्थानिकच्या नेतृत्वाचं अपयश हे दिसू लागलेलं आहे.
आणि
कचऱ्याचं नियोजन, कसल्याही प्रकारचं कचऱ्याचं नियोजन लातूरमध्ये नाही, कसल्याही प्रकारचं ट्रॉफिकचं नियोजन नाही.
गुन्हेगारी तुम्ही पाहताय की एक एक आठवड्यात चार चार मर्डर होत आहेत. मग आमदार म्हणून, स्थानिकचं नेतृत्व म्हणून तुमचं कुण्या नेमक्या गोष्टीवर कंट्रोल आहे ते तुम्ही सांगावं, हे विचारण्यासाठीच मी उमेदवारीच्या फडात या ठिकाणी निवडणुकीच्या फडात आलेलो आहे.
तुम्हाला नेमकं अमित देशमुख आणि डी डी कंपनीनं लातूर शहरातील दलित, वंचित, उपेक्षित, अल्पसंख्याक यांना काय अन्याय केला हे तुम्ही सांगू इच्छिता?
आज तुम्हाला सांग आज तुम्हाला सांगतो, डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौक या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा झाला, तो सुद्धा संघर्षातून उभा झाला. त्या ठिकाणी वेगवेगळे आंदोलन करावे लागले, त्यावेळेस डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा स्थापन झालेला आहे. तुम्ही पाहताय की त्या ठिकाणचं सुशोभीकरण कसल्याही प्रकारचं नाही, तिथं कसल्याही प्रकारची साफसफाई नाही. म्हणजे महापुरुषांचे पुतळे उभे करायचे आणि त्या ठिकाणी त्या महापुरुषांची वेगवेगळ्या माध्यमातून विटंबना करायची, असं तुमचं धोरण आहे का? असं पूर्ण लातूरकर आणि प्लस मी सुद्धा विचारतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला एकतर तुम्ही कुठं विधान भवनात कसल्या प्रकारचं बोलत नाही आणि ज्या वेळेस तुम्ही बोलता इतर जातीच्या भावना दुखावतील असंच बोलता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला विरोध केला तुम्ही. तुमचे सगळ्या गोष्टी तुमच्या योग्य आहेत, कुठल्या गोष्टी आज स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांना आमचा विरोध नाही, पण तुम्ही ज्यावेळेस स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांच्या नावाचा रोड होतो, नावाचं हॉस्पिटल होतं, नावाचं कृषी महाविद्यालय होते, नावाचं कारखाना होतो, वेगवेगळे नावं तुम्ही स्वर्गीय विलासराव देशमुखांसाठी नाव स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांच्या नावे तुम्ही वेगवेगळे ठिकाणचे नावं दिलेले आहेत. आमचा त्या गोष्टीला विरोध नाही, पण आमचं म्हणणं आहे की आमची अस्मिता, संबंध महाराष्ट्राची, देशाची अस्मिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला तुमच्या मनात विरोध का? आणि तो विरोध प्रत्यक्षात तुम्ही विधान भवनात बोलून दाखवला. तुमच्या घरात दोन दोन आमदार चालतात, तुमच्या इथं किती म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून सगळ्या गोष्टी तुमच्याच घरात चालतात, मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, वेगवेगळे पद तुमच्या घरात चालतात. मग फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचीच अलर्जी का? आज समाज विचारतोय की तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी नेमकं कुठं धोका दिलाय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी तुमच्यासोबत कुठं दगाफटका केला? आज एकोणीसशे ऐंशी पासून, ज्या वेळेस पासून स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांचं राजकारण आहे, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पासून जे राजकारण, त्या राजकारणामध्ये दलित समाजाचा मोठा वाटा आहे. त्या ठिकाणी दलित समाजाला तुम्ही नेमकं दिलंय काय? आज एक फक्त नगराध्यक्ष पद दिलं आणि ते सुद्धा नोकरासारखी वागणूक तुम्ही त्यांना देताय. मी ऐकलो बद्दल साहेब की शादी खाण्याचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांना बसण्यासाठी खुर्ची एक शिल्लक दिसली म्हणून ते बसायला गेले आणि स्थानिकच्या कुणीतरी नेत्यांनी त्यांना म्हटलं की ती खुर्ची खासदाराची आहे आणि तुम्ही तिथं नका बसू, तुम्ही तिथून दुसरीकडे बसा. त्यावेळेस माजी नगराध्यक्ष उठले आणि तनतन करत निघून गेले. सांगायचं तात्पर्य काय, जी जागा हक्काची समाजाची होती ती जागा <clears throat> एकतर तुम्ही दुसऱ्या समाजाला दिली आणि ती जागा दिलीत ती दिलीत, किमान रिकाम्या खुर्चीवर सुद्धा तुम्ही जागा देणार गेला. अशा पद्धतीचा तुम्ही दलित अल्पसंख्याक मागासवर्गीय लोकांचा अपमान करताय.
परवा खासदार डॉक्टर काळगे म्हणाले की दलित समाजाचा रोष ओढून घेऊन तुम्ही मला उमेदवारी दिली, म्हणजे त्यांनी ॲक्सेप्ट केलं, पण दलित समाजाला राग येत नाही, चीड येत नाही.
बरोबर.
उलट दलित समाजाने या ठिकाणी शृंगारेला मतदान केलं नाही, मग दलित समाज असं वागतोय ही चूक आहे का बरोबर आहे?
आता सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगतो, <clears throat> doctor Shivaji काळगेंचं स्टेटमेंट जर निवडणुकीच्या अगोदरचं असतं तर नक्कीच डॉक्टर शिवाजी काळगेंना त्यांची जागा दाखवली असती. आज सगळे सगळ्या म्हणजे देशभरामध्ये एक नेरेटिव्ह सेट केला गेला की या ठिकाणी भाजपचं सरकार आल्यानंतर घटना बदलली जाईल, भाजपचं सरकार आल्यानंतर जातीवाद वाढेल, भाजपचं सरकार आल्यानंतर हुकुमशाही वाढेल. अशा वेगवेगळ्या गोष्टी प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या सभांच्या माध्यमातून लोकांसमोर मांडण्यात आल्या. पण मुळात ह्या कुठल्या गोष्टी झाल्या नाही झाल्या त्यापेक्षा काळगे साहेबांचं जे स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट निवडणुकीच्या नंतरच आहे. किमान देर आहे दुरुस्त आहे म्हणल्या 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 म्हणीप्रमाणे की तुम्ही उशिरा का होईना तुमच्या मनातली खतखत, तुम्ही जे प्लॅनिंग केलं होतं लातूरचे आमदार अमित भैया देशमुख आणि डॉक्टर शिवाजी काळगे साहेब ह्यांनी जी प्लॅनिंग केलं होतं की दलित समाजाचं नेतृत्व हिरावून न्यायचं आणि दुसरं नेतृत्व उभं करायचं व दलित समाजाचं नेतृत्व संपवायचं, हे त्यांची खतखत खूप दिवसानंतर न कळत लोकांसमोर ते बोलून गेले. पण ऍक्च्युअल खरंच ते आहे की इथलं दलित समाजाचं कुठलंही नेतृत्व, मागासवर्गीयाचं कुठलंही नेतृत्व उभं राहू द्यायचं नाही. इथले नेतृत्व सगळे संपले पाहिजेत. अल्पसंख्याक नेतृत्व असेल, <clears throat> OBC नेतृत्व असेल, लिंगायत समाजाचं नेतृत्व, सगळ्या प्रकारचे नेतृत्व या ठिकाणी स्थानिकचे आमदार संपवण्याच्या मार्गानं राजकारण करत आहेत. आणि मला वाटतंय की या विधानसभेमध्ये या विधानसभेमध्ये नक्कीच दलित समाज असेल, अल्पसंख्याक असेल, ओबीसी असेल, हे नक्की वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी असतील, वंचित बहुजन आघाडीच्या सिलेंडर या चिन्हाच्या पाठीमागे असतील आणि यांना ह्यांची जागा दाखवल्याशिवाय येत्या वीस तारखेला लातूरातील सबंध दलित असेल, मुस्लिम असेल, ओबीसी असेल, हे दाखवल्याशिवाय राहणार
लोकांनी अमित देशमुखला का मत देऊ नये आणि तुम्हाला का मत द्यावं हे तुम्ही लोकांना सांगावं.
नाही. <clears throat> नक्की लोकांनी अमित देशमुखांना मत का देऊ नये तर मागासवर्गीयाचा हक्क त्यांनी हिरावून नेला डॉक्टर काळगेंच्या उमेदवारीवरनं. डॉक्टर काळगेंना जी उमेदवारी दिली त्या उमेदवारीच्या माध्यमातून एस सीचा हक्क घेऊन गेले.
मुस्लिम समाजाला कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी नेतृत्व दिलं गेलं नाही. मुस्लिम समाजाचा सुद्धा प्रत्येक क्षेत्रातला हक्क यांनी हिरावून नेला. ओबीसी समाजाला सुद्धा कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी नेतृत्व दिलं गेलं नाही आणि जरी नेतृत्व दिलं तर त्या नेतृत्वाला त्रासच देण्याचं काम या ठिकाणी लातूरच्या आमदारांनी केलंय. आणि माझ्या डोक्यात असं आहे की माझ्या दृष्टीनं असा माझा हेतू आहे की लातूरचा सर्वांगीण विकास माझ्या माध्यमातून करणार आहे मी, म्हणून लातूरकरांनी मला पाठिंबा द्यावा, मतदान करावं. आणि स्थानिकच्या आमदारांनी कुठल्याही जाती धर्माचा, कुठल्याही वर्गाचा कसल्याही प्रकारचा विकास केला नाही, कसल्याही प्रकारचा चांगला विचार केला नाही, त्यामुळे त्यांना लातूरकर मतदान तर करणारच नाही, पण वंचितच्या उमेदवाराकडं वेगवेगळा अजेंडा आहे. तुम्ही पाहताय की मी सांगितलं तुम्हाला की कचऱ्यावर कचऱ्याचं वर्गीकरण झालं, वर्ग कचऱ्याचं नियोजन प्रॉपर लागलं पाहिजे, या ठिकाणी ट्रॉफिकचं नियोजन प्रॉपर लागलं पाहिजे, या ठिकाणची जी वाढती गुन्हेगारी आहे ती थांबली पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीवर माझ्याकडे नियोजन आहे, माझ्याकडे त्याची ब्ल्यू प्रिंट आहे आणि नक्कीच मी निवडून आल्यानंतर ती सर्वांसमोर मांडेल.
आपण जाहीरनामा प्रसिद्ध केला तर तो जाहीरनामा जोशाबा समतापत्र म्हणजे नेमकं जोशाबाचा अर्थ काय?
जो म्हणजे ज्योतिबा, शाह म्हणजे शाहू आणि बा म्हणजे बाबासाहेब. जे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीवर प्रत्येक राजकारणी म्हणतोय की मी फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी मान्य करतोय आणि त्या उद्देशानंच काम करतोय, असं प्रत्येक राजकारण्याचं फक्त म्हणणं असतंय. पण मुळात त्या सगळ्या गोष्टीच्या विरोधात हे राजकारणी काम करत असतात. तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, यांच्या पुतळ्याला तर यांचा विरोध झाला, पण छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा चबुतरा जवळजवळ वर्ष दोन वर्ष फक्त चबुतरा उभा होता. फक्त यांच्या राजकारणामुळं यांना वाटत होतं की इलेक्शनच्या पुढे पुढे पुतळा उभा करावा आणि लोकांची सहानुभूती ही आपल्याला घेता येईल, या उद्देशानं छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा सुद्धा झाकून ठेवण्याचं पाप स्थानिक नेतृत्वानं केलेलं आहे. आणि नक्कीच या निवडणुकीत सर्व जाती धर्मातले लोक स फुले शाहू आंबेडकरांचे अनुयायी यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार.
आपण आपलं ओशाबा समतापत्र हे जाहीरनामा जाहीर केलेला आहे, तो लोकांपर्यंत तर जात आहेच आहे, पण प्रमुख आपण जे संकल्पपत्र आहे यामध्ये त्यातले एक पाच प्रमुख काय काय आहे ते लोकांना सांगावं.
हो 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 लातूर शहरातील पाणी समस्या कायमची <clears throat> मिटवण्यासाठी जलतज्ञाच्या मदतीने उपाययोजना होणार आहे. कृत्रिम तलाव निर्माण करून जलसाठे वाढवणार आहेत. प्रलंबित जिल्हा रुग्णालयाचा जो मोठा प्रश्न आहे तो प्रश्न मार्गी लावणार आहे. कारण जिल्हा रुग्णालयाचं तुम्ही पाहताय की त्या ठिकाणी कितीतरी वर्ष माझं लातूर या टीमच्या माध्यमातून पत्रकार बांधवांनी बरेच वेगवेगळे आंदोलन केले. भीक मागो आंदोलन केलं, स्थानिक नेतृत्वाला निवेदन दिले, मुख्यमंत्र्याला निवेदन दिले, पण त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा त्यांच्या त्यांना म्हणजे पॉझिटिव्ह रिप्लाय आला नाही. <clears throat> Doctor Babasaheb Ambedkar park या ठिकाणी यामधील <clears throat> Chhatrapati ग्रंथालय येथे पुणे येथील जयकर ग्रंथालयाच्या धर्तीवर स्पर्धा परीक्षा तयारीसाठी विकसित करणार आहे. म्हणजे ट्युशन एरियामध्ये विद्या विद्यार्थ्यांसाठी वायफायची सोय करणार आहे. लातूरच्या सायन्स हब, लातूरला सायन्स हब बनवण्यासाठी I I T, I I M, केंद्रीय विद्यापीठाची उभारणीसाठी प्रयत्न करणार आहे. ते वेगवेगळे <clears throat> असे काही विषय आहेत, त्या विषयावर मी नक्कीच या ठिकाणी काम करणार आहे, जेणेकरून लातूर सर्व समावेशक विकासाचं मॉडेल पूर्ण महाराष्ट्रामध्ये तयार झालं पाहिजे पाहिजे अशी आमची मानसिकता आहे.
आपण साधारणतः गेली दहा बारा दिवसापासून सभा, रॅली, एवढी गर्दी, कारण मार्केट रेट जर बघितला तर असं चारशे पाचशे असताना तुमच्याकडं विनामूल्य एवढ्या मोठी फॉर्म भरायची सभा मोठी झाली. तुमचे नेते प्रकाशजी आंबेडकर यांची सभा मोठी झाली, तुमच्यावर पुष्पवृष्टी होत आहे, तुमची रोज रॅली निघत आहे, तर याच्यातून तुम्हाला लोकांचा पाठिंब्याबद्दल काय सांगावं असं वाटतंय?
नक्की मी लोकांचा आभारी आहे. <clears throat> मी आजपर्यंत जे केलेले काम आहेत त्या कामाची ही पावती असं मी समजतो, कारण मी सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळे केले. लोक म्हणजे युवकांसाठी, युवतीसाठी जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी नोकरी मेळावे घेतले. बऱ्याच लहान विद्यार्थ्यांचं मी आर टी कायद्याच्या अंतर्गत ऍडमिशन करून दिले. नंतर ब्लड डोनेशनचे कॅम्प घेतले. मोफत मी ॲम्ब्युलन्स चालवतोय, सिव्हिल हॉस्पिटलला मोफत अन्न सेवा देतोय. म्हणजे ह्या वेगवेगळ्या माध्यमातून ज्या मी आजपर्यंत समाजसेवा केलेल्या आहेत, समाजाचे प्रश्न सोडवलेले आहेत, त्या लोकांचं असं म्हणणं आहे की विनोद भाऊनी आजपर्यंत आम्हाला देतच गेलेत, आज आम्ही विनोद भाऊला द्यायची गरज आहे आणि त्यामुळे ही गर्दी वाढत आहे.
अच्छा, आपल्या या संपूर्ण यंत्रणेत सर्व जाती धर्माचे, मुस्लिम, नंतर मारवाडी, मराठा, व्यापारी, सुशिक्षित, बेकार, या सर्वांचा सहभाग आहे का? आणि त्याचं रहस्य काय?
नक्की
एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक तुमच्याकडं आकर्षित झालेत किंवा तुमच्या सोबत आहेत, त्याचं रहस्य काय?
स्थानिक नेतृत्वाला लोक कंटाळले.
हं.
स्थानिक नेतृत्वानं आज <clears throat> आजपर्यंत कसल्याही प्रकारचा विकास तर केलाच नाही, पण मी आजपर्यंत जे रिलेशन मेंटेन केले लोकांसोबत, <clears throat> जे माझ्या कामाच्या माध्यमातून माझे अटॅचमेंट झालेले आहे, तेच रहस्य आहे, बाकी दुसरं असं कुठलंही काही नाही.
परवा एका सभेत, आंबेडकर साहेबांच्या सभेत आपण अमित देशमुखना धमकी दिली की पत्रकाराशी चुकीचं वागाल तर गाठ माझ्याशी आहे. याचं कारण काय? आणि शेवटच्या तीन दिवसात तुम्ही यंत्रणा, पैसे वाटप, दारू वाटप, ह्या सगळ्या बारा भानगडी कशा रोखणार? तेवढी कार्यकर्त्याची टीम आहे का?
<clears throat> सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की धमकी म्हणण्यापेक्षा जो जो लातूरातील पत्रकार असतील, शोषित, पीडित, वंचित असेल, त्यांना जो जो त्रास देईल त्यांची गाठ नक्कीच माझ्याशी असणार आहे. कारण पत्रकार हा लोकशाहीचा एक स्तंभ आहे. त्यामुळं पत्रकाराचं संरक्षण विनोद खटके वंचित बहुजन आघाडीच नाही, सर्व पक्षाच्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी पत्रकाराचं संरक्षण करणं गरजेचं आहे. कारण ज्याप्रमाणे आपल्याला कोर्टामध्ये न्याय मिळतो तसाच न्याय आज जनसामान्याला जर कुठला न्याय पाहिजे असेल तर पत्रकाराच्या माध्यमातून तो न्याय मिळत असतो. आणि राहिला विषय, तुम्ही म्हणताय की शेवटच्या तीन दिवसामध्ये शेवटच्या तीन दिवसामध्ये पैशाचा पाऊस पडणार आहे का, तर नक्की पडणार आहे. पण यावेळेस लोक, जनता पाऊस पडलेला पाऊस घेतील सुद्धा आणि वंचितला मतदान सुद्धा करतील. कारण आजपर्यंत हे पाच वर्ष ज्यावेळेस हे निवडून येतात, पाच वर्ष निवडून आल्यानंतर चार वर्ष दहा महिने हे पिकनिक सारखे लातूरला ये जा करतात. पण शेवटच्या दीड दोन महिन्यामध्ये लातूरला असा स्टे करतात की लोकांना वाटतंय की हे लातूरचेच आहे. त्यावेळेस माहित होतं की हे लातूरचे आहेत म्हणून. त्यामुळं जनता आता चिडलेली आहे, जनता वैतागलेली आहे. त्यामुळं ह्यांनी किती जरी पैसे वाटले, कितीही दारू वाटली तरी सुद्धा जनता यांच्या भूलथापाला बळी पडणार नाही. लातूरकर हे सुजाण नागरिक आहेत. आज उघड उघड प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना विरोध होतोय. तुम्ही पाहिलात की नाना पटोले साहेबांच्या सभेमध्ये उघड लोकांनी बोर्ड दाखवले की लातूरच्या उजनीच्या पाण्याचं काय झालं, लातूरच्या कचऱ्याचं काय झालं. म्हणजे आजपर्यंत असा विरोध कधीही स्थानिक नेतृत्वाला झाला नाही. म्हणजे लोक आज विरोध करायला उघड तयार आहेत म्हणल्यानंतर शेवटच्या तीन दिवसात सुद्धा लातूरकर बदलणार नाहीत याची मला नक्की खात्री आहे. आणि यावेळेस बदल नक्की आहे आणि वंचितचा आमदार हा लातूरमधून नक्की निवडून येणार आहे.
धन्यवाद. तुमची दुर्दम्य इच्छाशक्ती, नियोजन, आत्मविश्वास आणि अजूनही दब्या आवाजात जी लोक भीती व्यक्त करतात त्याला छेद द्यायचं, जनतेला विश्वास, तुमच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत विश्वास द्यावा आणि आपल्याला यश मिळावं हीच मराठवाडा नेता परिवाराच्या वतीनं विनोद खटके आणि वंचित आघाडीला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
नक्की. धन्यवाद.
घाईत असताना आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल मनपूर्वक आभार. नमस्कार.
नमस्कार.